डहाणू आगारात पाच नव्या एसटी बसच्या आगमनाने प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. 1 जून रोजी आमदार निकोले यांच्या हस्ते या बसचे आगळ्या वेगळ्या पद्धतीने उद्घाटन करण्यात आले. केक कापून आणि स्वतः बस चालवून आमदार निकोले यांनी उद्घाटन सोहळा संस्मरणीय केला. डहाणू आगारात सध्या 16 जुन्या व मोडकळीस आलेल्या बस कार्यरत आहेत. परिणामी अनेक वेळा लांब पल्ल्याच्या प्रवासात अडथळे निर्माण होत होते. याशिवाय मानव विकास योजनेतून मिळालेल्या केवळ 14 बस डहाणू व तलासरी तालुक्यांमध्ये कार्यरत असल्याने अनेक गावांना वेळेवर बस सेवा मिळत नव्हती. याच पार्श्वभूमीवर आमदार निकोले यांनी फेब्रुवारी महिन्यातील अधिवेशनात तब्बल 25 नव्या बसची मागणी केली होती, ज्यात मागणीच्या पुढील टप्प्यात रविवारी डहाणू आगाराला पाच नव्या बस उपलब्ध करून देण्यात आल्या. उद्घाटन प्रसंगी आमदार विनोद निकोले यांनी फक्त बस चालवून दाखवली नाही, तर डेपोतील विविध समस्यांचा सखोल आढावा घेतला. यावेळी माकपाचे तालुका सचिव रडका कलांगडा, किसान सभेचे कार्याध्यक्ष चंद्रकांत घोरकना, कुशल राऊत, तन्मय बारी, वासू दुबळा, डेपोचे अधिकारी अजित अवतार, राजू पाटील यांच्यासह अनेक ड्रायव्हर, कंडक्टर आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा सोहळा केवळ बस लोकार्पणापुरता मर्यादित न राहता डहाणू तालुक्यातील सार्वजनिक वाहतुकीसाठी नवी दिशा देणारा ठरला आहे. THE POLICE NEWS, Nilesh Dandekar, Dahanu.